Food stories by Pallavi Kaushik तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची आपली रेसिपी आहे ना, ती खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे. ती एका नव्या रिजनमधली ट्रेडिशनल रेसिपी आहे. त्यानंतर त्यामध्ये खूप सारे मेडिसिनल प्रॉपर्टीज आहे. आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगली अशी रेसिपी आहे आणि ऑन टॉप ऑफ it ती एक रिसायकल डिश आहे. म्हणजे आपण फोडणीचा भात किंवा फोडणीची पोळी जशी करतो तसे उरलेल्या पदार्थांमधनं एक चांगली टेस्टी डिश तयार होते, तशी एक रेसिपी आहे. चला तर मग आपण करूया बंगाल आणि ओरिसाच्या रिजनमधली त्यांची पारंपरिक डिश pantabhat. pantabhat म्हणजे फर्मेंटेड राईस, थोडक्यात आंबवलेला भात. pantabhat सेवन करण्याचे काय काय फायदे आहेत, तर सगळ्यात पहिले आंबवण्याच्या प्रक्रियेमुळे किंवा फर्मेंटेशनमुळे ते शुगर लेवल कंट्रोल करायला मदत करते. सेकंडली, pantabhat हे खूप चांगलं नॅचरल प्रोबायोटिक आहे. फर्मेंटेशन प्रक्रियेमुळे किंवा आंबवण्याच्या प्रक्रियेमुळे त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया क्रिएट होतात त्यामुळे डायजेशनला खूप चांगली मदत होते. आपल्या गट हेल्थसाठी हे अप्रतिम आहे. तिसरं म्हणजे pantabhat हा प्रकृतीने थंड असतो, तो शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्याचे काम करतो. त्यामुळे ओरिसा आणि बंगाल रिजनमध्ये प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये याचं सेवन केलं जातं. चला तर मग बघूया pantabhat. मी इथे लेफ्ट ओव्हर किंवा कालचा उरलेला भात घेतला आहे. हा भात जो होता तो मी कुकरमध्ये शिजवून घेतला आहे, पण तुम्हाला ह्याची मेडिसिनल व्हॅल्यू अजून वाढवायची असेल तर तुम्ही ओपनवर शिजवावा. तांदूळ शक्यतो बिनवासाचा असावा. मी इथे सुरती कोलम घेतला आहे आणि शक्यतो बासमती नको. हा भात आहे ना, हा बऱ्यापैकी मऊ आहे, पण जर तुमचा उरलेला किंवा लेफ्ट ओव्हर जो राईस असेल, जर तो थोडासा कडक किंवा ड्राय वाटत असेल तुम्हाला, तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला एक वाफ आणून घ्या. यामध्ये आपल्याला भात बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्याला हा राईस आहे ज्यामध्ये आपण पाणी ॲड केलं आहे तो आपल्याला आठ ते बारा तास ठेवून द्यायचा आहे, ओव्हरनाईट ठेवून द्यायचा आहे. ह्याच्यामधला जे बॅक्टेरिया आहे ते ऑटोमॅटिकली फर्मेंटेशनचे काम करतील आणि आपल्याला सकाळी फर्मेंटेड राईस मिळेल. हा रात्रभर फर्मेंट झालेला राईस आहे, आपण तो एका बोलमध्ये ट्रान्सफर करू. हा भात आता हाताने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यातल्या गुठळ्या ज्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या सहाय्याने पण तुम्ही हे करू शकता, पण हाताने जर मोडलं तर ते बेस्ट वर्क करतं. यामध्ये ॲड करूया Salt, मीठ. एक लाल मिरची आपल्याला गॅसवरती नीट भाजून घ्यायची आहे. साधारणपणे तिला ब्लॅकिश करायचं आहे, खूप जास्त नाही पण थोडंसं. ही मिरची आपण यामध्ये घालूया. यामध्ये ॲड करूया उभा उभा चिरलेला कांदा.
बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि अंदाजे एक छोटासा चमचा मोहरीचं तेल किंवा मस्टर्ड ऑइल. बंगाली पदार्थांमध्ये ना प्रामुख्याने मोहरीच्या तेलाचा किंवा मस्टर्ड ऑइलचा वापर होतो आणि मोहरीचं तेल असतं ना ते थोडंसं स्ट्रॉंग असतं आणि त्याचा फ्लेवर पण थोडासा शार्प असतो. त्यामुळे महाराष्ट्रीयन लोकांसाठी, मराठी लोकांसाठी ही जी चव आहे ती थोडीशी डिस्टिंक्ट आहे, वेगळी आहे. जरी आपल्यासाठी हे फ्लेवर थोडेसे वेगळे असले तरी आपण जोपर्यंत एखादी गोष्ट ट्राय करत नाही तोपर्यंत त्या फ्लेवर्समधली मजा आपल्याला कशी कळेल. त्यात pantabhat म्हणजे फर्मेंटेड राईस आहे, हा हेल्दी पण खूप आहे. आता हे परत आपण छान मिक्स करून घेऊया हातानेच. व्यवस्थित मिक्स करा, हे मिरची छान चुरून घ्या यामध्ये. pantabhat आपण सर्व करतोय आलू भोरता बरोबर. आलू भोरता म्हणजे इन सिम्पल वर्ड्स सांगायचं झालं तर बटाट्याचं भरीत. मी इथे बटाटा हा उकडून घेतला आहे. बटाटा आपण छान स्मॅश करून घेऊया, मोडून घेऊया. बटाटा व्यवस्थित स्मॅश करून घेतला आहे. एक छोटासा पॅन घेतलाय आपण, गॅसवर ठेवलाय आणि अगदी थोडंसं तेल ॲड केलंय. त्यामध्ये ॲड करूया स्लाइस अनियन, चिरलेला कांदा. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला पिंकिश ब्राऊन टर्न करायचा आहे, गुलाबी आणि असा थोडासा ब्राउनिश होईपर्यंत परतायचा आहे. आपला कांदा बऱ्यापैकी मऊ झाला आहे, ब्राउनिश टर्न झाला आहे. आता एका दुसऱ्या कंटेनरमध्ये तो आपण शिफ्ट करू. त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल घ्यायचं आहे. ॲड करूया आपली लाल मिरची आणि परतून घेऊ. मिरची पण आपल्याला थोडीशी ब्लॅकिशच टर्न करायची आहे. बऱ्यापैकी मिरची झाली, आता आपण ती काढून घेऊ. उकडलेला बटाटा मगाशी आपण बाजूला ठेवला होता, त्यामध्ये आता आपण ॲड करूया बारीक चिरलेली हिरवी मिरची, फ्राईड अनियन आणि ही मिरची. ॲड करूया थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि कच्चं मोहरीचं तेल. हे आता व्यवस्थित हाताने मिक्स करायचं, एक जागी करायचं, एकजीव करायचं. त्याला असं गोल शेपिंग देऊया आपण. ट्रेडिशनल पद्धतीने असंच सर्व करतात. आपला pantabhat आणि आलू भोरता तयार आहे. जनरली या दोन्ही गोष्टी अशा मिक्स करून खाल्ल्या जातात. तर मी तुम्हाला सांगेन ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा. एस्पेशली ज्यांना डायजेशन किंवा पचना रिलेटेड इश्यूज आहेत त्यांनी ते ही डिश नक्की नियमितपणे सेवन करावी. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चला आता आपण भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये अशीच एखादी झकास रेसिपी घेऊन. Till then bye bye.